ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा, तसेच कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत सामावून घ्या, तसंच यांसारख्या इतर मागण्यांसाठी kalamb येथील आगारातील एका वाहक कर्मचाऱ्याने गेल्या 5 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. kalamb शहरातील असलेल्या BSNL टॉवरवर या कर्मचाऱ्याने आपलं उपोषण सुरू केलंय. दरम्यान या आंदोलकाच्या कुटुंबियांची आज आमदार rana jagjitsingh patil यांचे पुत्र Megh patil यांनी भेट घेतली. यावेळी आमदार rana jagjitsingh patil हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करतील आणि या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढतील असं सांगण्यात आले. या कर्मचाऱ्याने आपले उपोषण मागे घ्यावे अशी विनंती देखील यावेळी करण्यात आली. यावेळी Megh patil यांच्याकडून कुटुंबियांना दिलासा देण्यात आला.